नमस्कार मंडळी, तर मी आहे मयुरी आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत जीरा राईस आणि डाळ तडका. अगदी टेस्टी बनतो आणि अगदी परफेक्ट जीरा राईस बनवलेला आहे आणि डाळसुद्धा तितकीच टेस्टी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, स्टेप बाय स्टेप दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला तर सुरुवातीला आपल्याला तांदूळ आणि डाळी ह्या थोड्या भिजवून ठेवायच्या आहेत. त्यामुळे इथे मी जिरा राईससाठी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि इथे डाळ घ्याल तर तूर डाळ, मूग डाळ आणि ही लाल मसूरची डाळ, ही अशा तिन्ही डाळी घेतलेल्या आहेत. तुम्ही चणा डाळसुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला आपण हे 2-3 वेळा अगदी चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे, अगदी मळून मळून, कारण त्याच्यावरची जी पावडर वगैरे असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर धुवून झाल्यानंतर आपण ह्या भिजत ठेवूया. एक साधारण अर्धा तासपर्यंत तरी भिजत ठेवणार आहोत. आता हे तांदूळ आणि डाळ भिजून अर्धा तास झालेला आहे. तोपर्यंत एका साईडला इथे पाणी गरम करत ठेवायचं आहे. मी हा तांदूळ आहे, भात आहे, तो कुकरात वगैरे नाही शिजवणार आहे, वेगळा शिजवून घेणार आहे. तर त्याची पद्धत तुम्हाला सांगते. तर या उकळत्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे 1 चम्मच, अर्धा लिंबू पिळायचा आहे आणि तोच लिंबू आपण या पाण्यामध्ये सुद्धा टाकणार आहोत. त्याने भात जो आहे तो एकदम सफेद सफेद राहतो. आता भिजवलेला तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊया. लक्षात ठेवा की फक्त पाण्याला उकळी आल्यानंतरच तांदूळ टाकायचा आहे आणि चांगली खळखळून उकळी येऊ द्या. आता तांदूळ टाकल्यानंतर हे पुन्हा पाणी शांत झालेलं आहे, कारण तो थंड झालेला आहे पाणी थोडं. आता 1-2 मिनटं लागतील पुन्हा एकदा उकळी यायला. आपलं पाणी ऑलरेडी उकळलेलं होतं, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे. आणि आपण भिजत ठेवले होते तांदूळ, त्यामुळे हा भात शिजायलासुद्धा जास्त वेळ लागणार नाही आहे. आता तुम्ही बघाल तर क्वांटिटी इथे वाढलेली आहे भाताची आणि थोडंसं ढवळत राहायचं आहे, बघायचं आहे की कितपत शिजतो आहे. यातला लिंबू किंवा बिया वगैरे पडले असतील तर त्या काढून टाकायच्यात आता. आणि बघायचं आहे थोडंसं काढून की दाबून बघायचं आहे कितपत शिजलेला आहे, म्हणजे अजून किती गरज आहे. आपल्याला तो पूर्ण 100% शिजवायचा नाही आहे, तो जास्त मग शिजला जाईल. यासाठी एक 90% शिजला की तो मी काढून घेते आहे, कारण तो आता गरम आहे, त्याच्या वाफेने तो अजून शिजेल. आता नेक्स्ट प्रोसेसमध्ये आपण डाळ शिजवून घेणार आहोत. तर मी जशी भिजत ठेवली होती तशीच आपण यामध्ये कुकरामध्ये घालून घेणार आहोत. म्हणजे त्याचं पाणी आहे ते मी काढून नाही टाकलं आहे आणि अजून आपल्याला पाण्याची गरज लागेल त्या अंदाजाने घ्यायचं आहे. म्हणजे डाळ आहे ती चांगल्या प्रकारे बुडेल पाण्यामध्ये आणि एक इंचभर वरती राहील अशा प्रकारे. मीठ आणि हळद टाकून आपण ही डाळ शिजवणार आहोत. अगदी थोडंसं तेलसुद्धा टाकते आहे आणि डायरेक्ट आपण आता कुकरात शिजवतो, त्यामुळे डायरेक्ट आता याला झाकण नाही मी लावणार आहे. तर सुरुवातीला ही शिजल्यानंतर थोडंसं वरती फेस येतो, तो फेस आपल्याला नको आहे, तो आपण आधी काढून टाकणार आहोत. पूर्णपणे तो फेस काढून टाकायचा आहे, कारण याचासुद्धा एक उग्र वास असतो आणि तो आपल्याला नको आहे.
या आपल्या डाळ तडक्यामध्ये. तर हा मी फेस काढून टाकते सगळा आणि मग नंतर मग याला झाकण लावून आपण शिजवणार आहोत. फक्त गॅस यावेळेला लो करा आणि झाकण लावताना याची शिट्टी थोडीशी वर करा, म्हणजे तो हवा जी आहे ती राहणार नाही. आपला भात रेडी आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला जीरा राईस बनवून घेऊया. यात मी थोडासा एक दालचिनीचा तुकडा, 4 लवंग आणि 2 काळी मिरी घेते आणि जिरं घेते. जसं भाताची क्वांटिटी असेल त्या अंदाजाने जिरं घ्यायचं आहे. इथे मी 2 छोटे चमच घेतलेले आहे. जिरं करपवायचं नाही आहे, गॅसचा मीडियम लो ठेवायचा आहे फ्लेम आणि करपवायचा नाही आहे आणि तो जास्त कच्चासुद्धा ठेवायचा नाही आहे. मीडियम झाला की मग आपण यामध्ये आपला बासमती तांदूळ भात आहे शिजलेला, बघू शकाल किती परफेक्ट झालेला आहे तो. आणि हा अशाच प्रकारे मला आवडतो जीरा राईस. कुकरात वगैरे तो माझ्या अंदाजाने जास्त शिजला जातो म्हणून तर मी नेहमी कधीही जीरा राईस बनवला तर हे अशाच प्रकारे बनवते. वेगळा भात आधी शिजवून घेते आणि मग याला जिऱ्याची फोडणी देते. तर आपण आता हे चांगलं मिक्स करून घेऊया, अगदी वरखाली चांगलं हलवून, म्हणजे जो जिरा आहे तो सगळ्या भाताला लागेल. आणि यावेळेला किती मस्त असा अरोमा सुटला होता याचा. वरून हिरवी गार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ढवळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. जर तुम्ही पाण्यामध्ये चांगल्या प्रमाणात मीठ टाकलं असेल तर मग आता मीठ टाकायची गरज नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर टाका, नाहीतर मग हा असाच आपला जीरा राईस रेडी झालेला आहे. चांगलं फक्त त्याचं पाणी नितळवायचं आहे, नाहीतर मग हा आता टाकल्यावर ओला ओला होईल, त्यामुळे चांगलं पाणी निथळवून घ्यायचं आहे. भात रेडी आहे आपला, जीरा राईस रेडी आहे. आता डाळ बनवून घेऊया पटकन. इथे 1 चमच तूप आणि तेलसुद्धा घेतलेलं आहे. त्यानंतर सुक्या लाल मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे 1 चमच आणि एक छोटासा तमालपत्र घेतलेला आहे. लसूण घ्यायचे आहे भरपूर अशी बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेलं आलं घ्यायचं आहे. आता सुरुवातीला आपण हे सगळं तेलामध्ये परतून घेऊया. जर तुम्हाला अजून तेल खायचं आवडत असेल तर घेऊ शकता. त्यानंतर घेऊया बारीक चिरलेला कांदा. इथे मी छोट्या मध्यम आकाराचा असा एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. हा सुद्धा तेलामध्ये अगदी लालसर होईपर्यंत परतून घेऊया आणि त्यानंतर टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये मी 1 चम्मच मीठसुद्धा टाकते, म्हणजे आपला टोमॅटो चांगला अगदी नरम आणि पटकन शिजेल यासाठी. आता मीठ टाकल्यानंतर मी इथे ढवळून घेते पुन्हा एकदा. टोमॅटो थोडा नरम होत आला की त्याला असं थोडंसं चमच्याने बारीक करून घेते आणि यामध्ये आता मसाले टाकूया. हळद घेते, त्यानंतर घेते लाल तिखट मसाला 1 चम्मच, धणे पावडर घेतलेली आहे 1 चम्मच. हे सुरुवातीला एवढे मसाले आपण परतून घेऊया यामध्ये आणि जी डाळ शिजलेली होती ती यामध्ये मी ॲड करून घेते. आता तुम्हाला जितक्या प्रकारे पातळ हवी असेल तितक्या प्रकारे घ्यायची आहे आणि जर एक्स्ट्रा पाणी घालायचं असेल तर गरम करायचं आहे, थोडं पाणी, थंड नाही टाकायचं आहे, गरम करून टाका. आता इथे मी ढवळून घेते.
त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. आणि आता हा दाल तडका आहे त्यामुळे दालला तडका द्यावा लागेल. तेल गरम केलं आहे, त्यात जिरं, हिंग, बारीक चिरलेली लसूण हे सुरुवातीला परतून घ्यायचं आहे आणि यानंतर गॅस बंद करायचं आहे. थोडंसं, अगदी थोडंसं थंड झालं की एक चम्मच मी कश्मीरी लाल मिरची मसाला टाकते, त्याने कलरसुद्धा खूप छान येतो. आणि परतून घेऊया आता हे सगळं. गॅस तर बंदच आहे, बंद केल्यानंतरच मसाला टाकायचा आहे. आणि आता हा तडका आपला डाळीमध्ये ॲड करून घेऊया आणि तयार झालेली आहे आपली ही दाल तडका. नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला वाटत असेल तर थोडासा गरम मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता या जेवायला गरमागरम जीरा राईस आणि दाल तडका नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे, जर कधी केली नसेल. व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.